अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक 10 मधील बेलदार गल्ली परिसरात बुधवारी रात्री एका संशयास्पद कारमुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र शिवसेनेचे शिंदे गटाचे उमेदवार सचिन जाधव यांनी स्वतः पोलीस ठाण्यात संपर्क साधून या प्रकरणातील सत्य समोर आणले असून विरोधकांकडून राजकीय षडयंत्र रचले जात असल्याचा आरोप केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अमोल गाडे हे आपल्या मित्राची कार घेऊन प्रचारासाठी बेलदार गल्ली परिसरात आले होते. त्यांचे जुने घर याच भागात असल्याने त्यांनी कार तिथेच उभी केली आणि घरी विश्रांतीसाठी गेली. दरम्यान रात्री उशिरा 50-60 तरुणांचा जमाव तिथे जमला आणि टॉर्चच्या सहाय्याने गाडीची तपासणी करू लागला. यामुळे परिसरात संशयाचे वातावरण निर्माण झाले. जमाव जमल्याचे कळताच सचिन जाधव यांनी तातडीने तोफखाना पोलीस स्टेशनला फोन करून माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यावर जाधव यांनी स्वतः गाडीची चावी पोलिसांकडे सुपूर्द केली आणि सर्वांसमोर गाडी उघडून दाखवली. गाडीमध्ये कोणत्याही प्रकारच्या आक्षेपार्ह वस्तू किंवा पैसे मिळून आले नाहीत. या घटनेवर प्रतिक्रिया देताना सचिन जाधव म्हणाले की ज्यांच्या पायाखालची वाळू सरकत आहे ते आता अशा प्रकारचे खालच्या थराचे राजकारण करत आहेत. या गल्लीत हिंदू मुस्लिम बांधव गुण्यागोविंदाने राहतात, तिथे मुद्दामून अशा अफवा पसरवून वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला जात आहे. हा केवळ एका राजकीय प्रोपगंडाचा भाग आहे.
क्रमांक 10मध्ये आम्ही प्रचाराच्या दरम्यान या ठिकाणी बेलदार गल्ली हा माझं घर जुनं या बेलदार गल्लीच्या शेजारीच होतं. त्या ठिकाणी आम्ही गाडी लावायला या ठिकाणी माझ्या मित्राची गाडी मी घेऊन आलो होतो. त्या ठिकाणी गाडी लावली आणि आम्ही त्यानंतर घरी गेलो. नंतर रात्री कोणाला तरी मागून गाडी मागवून घ्यावं, पण ते थकलेलं असल्यामुळे मी झोप लागली आणि मला ते अचानक कळालं की इथं 5-50 मुलांचा मॉब जमा झालेला आहे आणि ते टॉर्चनी गाडी वगैरे चेक करू राहिले की भाऊ यांचे काहीतरी त्यांना शंका निर्माण झाली. ती निर्माण झालेली असताना मी पोलीस स्टेशनला फोन केला आणि तोफखाना पोलीस स्टेशनला कळवलं की अशा अशा पद्धतीचं या ठिकाणी काहीतरी वेगळं, कारण की या ठिकाणी हिंदू मुस्लिम बांधव सगळे या गल्लीत राहतात, या ठिकाणी काही अनुचित प्रकार घडू नये, त्यामुळे मी प्रशासनाला कळवलं आणि प्रशासनाने या ठिकाणी त्वरित दखल घेतली आणि या ठिकाणी मला गाडीची चावी घेऊन यायला सांगितलं. मी गाडीची चावी घेऊन आलो, गाडी सगळी उघडून दाखवली. या गाडीमध्ये प्रशासनाला त्यांना दाखवलं की या गाडीमध्ये काहीच त्यांना तिथं प्राप्त झालेलं नाही आहे, परंतु कोणत्या तरी राजकीय गोष्टीचा प्रोपोगंडा करण्यासाठी या गोष्टी या नगर शहरात चालू आहे, तर त्याला आपण सगळं या गोष्टीला ज्ञात आहात. त्यामुळं आपण समजून घ्या की अशा ज्यांच्या पायाखालची वाळू सरकती त्यावेळेस अशा पद्धतीचे या चुकीच्या गोष्टी आणि चुकीचा प्रोपोगंडा केला जातो. नागरिक सुज्ञ आहे, सुज्ञ नागरिकांनी सुज्ञ माणसांना निवडून द्यावं एवढीच मी विनंती करतो.